नमस्कार मित्रांनो, Learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वन विभागाच्या कागदपत्रांच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आता 29 ते 4-7 तारखेपर्यंत सगळ्या विद्यार्थ्यांची कागद पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं होतं, ज्यांचं लिस्टमध्ये नाव आलं होतं त्यांचं. परंतु अजूनही काही विद्यार्थ्यांची जर कागद पडताळणी बाकी असेल तर त्यांच्यासाठी इथे एक शेवटची संधी देण्यात आली आहे. तर तुम्ही कुठल्याही पदामधील असाल वन विभागाच्या भरतीमध्ये, तर अशा सगळ्यांसाठी एक शेवटची संधी देण्यात आली आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला कुठल्या दिनांकाला, कुठल्या तारखेला तिथे जायचं आहे, कुठल्या वेळ आणि कुठलं ठिकाण आहे, अशी सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर कागदपत्र पडताळणी तुमची राहिली असेल तर एकदा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला अशा भरतींचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. तर आता जसं आपण स्क्रीनवर पाहू शकतो, प्रादेशिक निवड समिती नागपूर भरती प्रक्रिया 2023 मूळ कागदपत्र तपासणीकरिता जाहीर सूचना. तर यामध्ये दिलं आहे की लेखापाल, सर्वेक्षक, कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, लघुलेखक निम्न श्रेणी व लघुलेखक उच्च श्रेणी या पदांच्या लघु यादीतील व गुणवत्ता यादीतील उमेदवारांकरिता 29/12/2023 ते 6/1/2024 या कालावधीत हरिसिंग सभागृह, जपानी गार्डन, सेमिनरी हिल्स, नागपूर येथे मूळ कागदपत्र तपासणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर या सगळ्या पदांसाठी ज्या विद्यार्थ्यांचं नाव आलं होतं लिस्टमध्ये, यादीमध्ये, अशा विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कागद पडताळणी ही 29 डिसेंबर ते 6 जानेवारी या कालावधीत झाली होती. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचं आता राहिलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कागद पडताळणी, तर त्यांना एकदा एक पुनश्च संधी देण्यात आली आहे की कुठल्या रिझनमुळे, एमर्जन्सीमुळे जर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहिलं असेल किंवा काही कारण असेल की तुम्हाला तिथे जाणे शक्य झालं नसेल, तर त्यामुळे तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहिलं असेल तर तुमच्यासाठी एक शेवटची संधी आहे, तुम्हाला एक पुनश्च संधी इथे देण्यात आली आहे. तर अशा उमेदवारांनी 13 जानेवारी म्हणजेच अगदी परवा, या परवा तुम्हाला सकाळी 10 ते 5 या टाईममध्ये हरिसिंग सभागृह, वन सभागृह, जपानी गार्डन, सेमिनरी हिल्स, नागपूर येथे जायचं आहे. तर त्यावेळेस तुम्हाला तुमचे मूळ कागदपत्र आणि तुमचे जे मूळ कागदपत्र असेल त्यांची झेरॉक्स ते घेऊन जायचं आहे. जे तुम्हाला माहीत नसेल की तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स घेऊन जायचे, तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकतात की मी इन डिटेल सगळी इन्फॉर्मेशन दिली आहे त्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट्स तिथे घेऊन जायचे आहे. तर ते डॉक्युमेंट्स आणि त्यांचे झेरॉक्स कॉपीज तुम्हाला घेऊन जायचे आहे. तसेच तुम्हाला तुमचे 2 फोटो घेऊन जायचे आहेत आणि बाकीचे जे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन जायचे आहेत. तर इथे तुम्हाला एक शेवटची संधी देण्यात आली होती, यानंतर तुम्हाला कुठलीही संधी देण्यात म्हणजे दिली जाणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहिलं असेल ते आत्ताच तयारीला लागा आणि एकच दिवस आहे तुमच्याकडे, तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स कुठलेही असतील ते सगळे कलेक्ट करायचे आहे आणि तिथे 13 तारखेपर्यंत 10 ते 5 या टाईममध्ये तुम्ही कधीही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे की ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी असेल त्यांच्यासाठी पुनश्च शेवटची संधी देण्यात आली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला असेच नोटिफिकेशन update लवकरात लवकर मी देत असते, त्यामुळे तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला यापुढेही असे नोटिफिकेशन update लवकरात लवकर मिळत राहतील. तुम्हाला काही डाऊट्स असतील तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकतात. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.